डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं रत्न या भारताला लाभलं नसतं. खरं तर युगपुरुष आणि महामानव हे युगायुगानंतर जन्माला येतात, म्हणूनच त्यांना युगपुरुष असं म्हणतात. या युगाचे युगपुरुष महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण भारतरत्न म्हणतो, ते देखील मरणोत्तर पदवी मिळाली बाबासाहेबांना, भारतरत्न. पण जग बाबासाहेबांना म्हणतं सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्ञानाचं प्रतीक. परंतु मित्रांनो, या घाटकोपर नगरामध्ये देखील बाबासाहेबांच्या चळवळीला बळकटी मिळाली. साधं रस्त्याला चौकाला नाव द्यायचं झालं बाबासाहेबांचा संघर्ष करावा लागतो. संभाजीनगरमध्ये पूर्वीचं औरंगाबाद, त्या ठिकाणी बाबासाहेबांचं नाव कमानीला देण्यासाठी 14 वर्ष संघर्ष करावा लागला. आत्मदहन झालं गौतम वाघमारेंचं, तेव्हा नामविस्तार झाला. पण आज 2024 रोजी एका आपल्या पठ्ठ्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव रस्त्याला, चौकाला, घराला, गल्लीला दिलं नाही, तर चक्क त्या लुकलुकणाऱ्या ताऱ्याच्या नावाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाव दिलेलं आहे. आकाशातला लुकलुकणारा तारा बापाच्या नावाने ओळखला जातो. जरा जोरदार टाळ्या वाजवा, अभिमान वाटला पाहिजे. गल्लीला, चौकाला, रस्त्याला नाव नाही बापाचं. कि आए गए कैसे कैसे नजारे पर ऐसा नजारा देखा नहीं. आए और गए कैसे कैसे नजारे, ऐसा नजारा देखा नहीं. जब झांक के देखा आसमां में तो मेरे भीम जैसा सितारा दिखा नहीं, मेरे भीम जैसा सितारा दिखा नहीं.
चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, फुलवी तुला भीमाई अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, फुलवी तुला भीमाई अंगाई गीत गात. ए जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
उमेदार रामजीचा रक्त घेतला उधावा, उमेदार रामजीचा रक्त घेतला उधावा, डोळे भर भरून किती किती का पाहावा, डोळे भर भरून किती किती का पाहावा. दुर्मिळ गावला जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ गावला जणू मोती शिंपल्यात, झुलवी तुला भीमाई अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो,
जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
दुमदुमले रान सारे चौगडे वाजाले, दुमदुमले रान सारे चौगडे वाजाले, भीम बाळा पायी महू गावते गाजाले, भीम बाळा पायी महू गावते गाजाले. मी रावते मीरा आत्या तू रम्य सोहळ्यात, मी रावते मीरा आत्या तू रम्य सोहळ्यात, झुलवी तुला भीमाई अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो,
जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, झुलवी तुला भीमाई अंगाई गीत गात. ए जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो,
जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
जोरदार टाळ्या. जो बाळा जो जो रे जो, माझी माता भीमाई जर जोजवत असेल, मीरा आत्या जोजवत असेल बाबासाहेबांना, तर असंच जोजवत असतील. खरं तर बाबासाहेबांना फार अल्प वेळ आपल्या आईचा लाभला, पण हल्ली मुलाला झोपवण्यासाठी जो बाळा जो करायची गरज नाहीये. मोबाईलचे युट्यूब चॅनल लावून देतात आहे बरं का. बाळाच्या हातात मोबाईल दिला की सगळं टेन्शन मिटलं. जेवत नसलं पोरगा जेवायला लागतं, आहे की नाही? 2, 2.5, 3, 4, 5 तास काय असेल ते गप बसतं पोरगं. जेवण नाही जेवण माहीत नाही. सगळ्यात बेस्ट ऑप्शन मोबाईल आहे मुलांना. अभ्यास करत नाही मोबाईल द्या, मस्ती करतंय मोबाईल द्या, जेवलं तरच मोबाईल देईल. हे मोबाईलचं युग आहे, असं होत असतं. परंतु या ठिकाणी कुणी मोबाईलवरती राहू नका. इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप सगळं बंद करा. आता सध्या बापाची जयंती बापासाठी साजरी करतोय आपण.